दिव्या देशमुखचं nagpurमध्ये जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये दिव्याचं nagpurमध्ये स्वागत करण्यात आलंय. बुद्धिबळ वर्ल्ड कपमध्ये दिव्या देशमुख विजयी झालेली होती आणि nagpurची grandmastr divyadeshmukh ही विश्वविजेती ठरली आहे. दुसऱ्या टायब्रेक राऊंडमध्ये तिनं विजय मिळवलेला आहे. सगळ्या स्तरातून तिचं कौतुक होत आहे. फडणवीसांनी सुद्धा स्वतः राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी तिचा सन्मान करणार अशी पोस्ट सुद्धा केली होती. तिचं व्हिडिओ कॉलवर कौतुक सुद्धा केलं होतं. संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशीच काही.
अनेक वर्षांची
मेरे को बहुत अच्छा लग रहा है देख के कि इतने सारे लोग आए हैं, चेस को रिकग्नाइज कर रहे हैं एंड मेरा दिल बहुत खुश है.
अनेक वर्षांपासून मेहनत घेत आहे. आई वडिलांनी बराच त्याग केलाय. 10-12 वर्षापासून तू हे सगळं सराव करताय. डेडिकेशन एकच ध्येयाने झपटलं होतं तुला.
आई बाबाचा सगळ्यात जास्त रोल आहे माझ्या करिअरमध्ये आणि त्यांच्यामुळे मी इथे आली आहे. त्यांच्या विदाऊट मी त्यांच्या नाही आले.
या यशाचं श्रेय कोणाला देशील?
डेफिनेटली माझ्या पेरेंट्सला, माझी पूर्ण फॅमिलीला, माझी बहीण आर्या देशमुखला, माझी आजी, आबा, आत्या, काकू आणि I think माझे फर्स्ट कोच राहुल जोशी सर, त्यांना ऑलवेज पाहिजे होतं की मी grandmastr बनेल आणि I think हे त्यांच्यासाठी.